बरेच दिवस झालं इडली डोसा काहीच बनवलं नव्हतं, म्हणून रात्रीच तांदूळ भिजत घातले आणि उडदाची डाळ भिजत घातली. त्यातलेच थोडेसे तांदूळ घेतले आणि छान बारीक वाटून घेतले आंबोळ्या बनवण्यासाठी. सकाळ सकाळ श्लोकलाही डब्याला आंबोळ्याच दिल्या होत्या. शिवण्यालाही बोललं तुला नाश्त्याला आंबोळ्या बनवते. छान अशा आंबोळ्या तयार केल्या आणि शिवण्याने नाश्ता केला. नंतर जे डाळ तांदूळ उरलं होतं ते छान असं बारीक वाटून घेतलं. शिवण्या बोलली मला डब्याला आप्पे बनवून दे. मग इन्स्टंट आप्पे कसे बनवायचे तर थोडंसं पीठ बाजूला घेतलं आणि त्यामध्ये इनो टाकला. छान असे आप्पे तयार केले. थोडंसं खोबरंही होतं घरामध्ये, त्याची छान अशी चटणी तयार केली. शिवण्याचा टिफिन भरला आणि तिची बॅग भरायला घेतली. बॅग भरताना तिने मला तिचा रिझल्ट दाखवला. पहा म्हटली मला कसे मार्क्स पडलेत, तर म्हटलं छान पडलेत तुला मार्क्स. नंतर न तिचं आवरलं आणि निघाले तिला स्कूलला सोडायला. त्याने चाललं का तिचं काही ना काही मस्ती चालूच असते. नंतर न बरं नव्हतं वाटत. श्लोकला क्लासला सोडलं आणि डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टरांनी भरभरून गोळ्या दिल्या. मला बरं नव्हतं म्हणून श्लोकला म्हटलं शिवण्याला तू घेऊन ये. भरपूर वेळ झाला वाट पाहत होते पण ते दोघं काही आलेच नव्हते म्हणून रस्त्या बाहेरच लिफ्टपाशी जाऊन उभी राहिले. हा नाश्ता झाला. शिवण्या बोलली बघ माझ्या पायामध्ये काय गुंतले, पिन टोचत होती. म्हटलं पिन नको टोचू, थांब मी काढते हाताने. तर धागा घुसला होता अंगठ्यामध्ये. नंतर ना दोघांनाही अभ्यासाला बसवलं. शिवण्याही अभ्यास करत होती आणि श्लोकही अभ्यास करत होता. श्लोकने बुकमध्ये छान असे ड्रॉइंग केले होते, राष्ट्रीय प्रतीक कोणकोणते आहे त्याचे. नंतर ना मठामध्ये गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि छान असा प्रसाद घेतला. श्लोकन ते प्रॅक्टिस करत होते, त्यांची जी प्रॅक्टिस झाली त्यांनाही प्रसाद दिला, त्यांनीही प्रसाद घेतला. नंतर न मी म्हटलं थोडासा राऊंड मारावा. राऊंड मारता मारता एक बेडूक दिसला. बेडूक पण मुंबईच्या माणसांसारखा गोराच होता आणि आळशीही तेवढाच होता. त्याला थोडासा धक्का लावला जसा काही तो मरूनच पडला. रात्री साडे दहा वाजताच गवतावरती एवढं बादड पडलं होतं, सर्व गवत वल्ल झालं होतं. घरी आलो, छान अशी वाफ घेतली, टोपामध्ये पाणी गरम केलं आणि त्यानेच वाफ घेतली. शिवण्या बोलली मला पण वाफ घ्यायची, चालेल बोललो घे. असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आवडला तर प्लीज लाईक करा.